नमस्कार. समृद्धी अनिल गोठवाड ही इटगाव गावातील मुलगी आहे आणि जन्मापासून ती स्पेशल चाइल्ड आहे. तिला ऐकायला येत नाही आणि बोलता येत नाही, परंतु ती आता म्हैसूर येथील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे. जे नॉर्मल आहे त्यापेक्षाही स्पेशल आहे आणि ही स्पेशल नसती तर ही या लेवलपर्यंत हिने शिक्षण घेतलं नसतं. मी यांच्या आईवडिलांचं, अनिल गोठवाड यांचं कौतुक करतो की त्यांनी या मुलीला अशा पद्धतीने प्रोत्साहन दिलेलं आहे आणि समाजातल्या प्रत्येक माणसाला हिच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे की जिला बोलता येत नाही, जिला ऐकता येत नाही, ती मुलगी आज इंजिनिअरिंग करत आहे. आणि आपण नॉर्मल असताना देखील अनेक लोक समाजामध्ये काम करत असताना नकारात्मक मानसिकतेत आपलं ध्येय समोर ठेवून काम करत नाही, परंतु विपरीत परिस्थितीत संघर्ष करून कसं पुढे जाता येईल असं समृद्धी अनिल गोठवाड यांनी समाजापुढे एक उदाहरण प्रस्तुत केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की तिच्यापासून इतर सर्व लोक प्रेरणा घेतील. तिच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षणाकरता शासनाच्या वतीने, माझ्या वतीने मी सर्वतोपरी मदत करणार आहे. आपण जे दिव्यांग विभाग आहे, कालच माननीय मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री आणि मी नागपूरला मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांग कल्याणासाठी काम केलेलं. आपण DPCचा 1% निधी आता त्यासाठी राखून ठेवलेला आहे आणि जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील आपण अशा मुलांना सर्वतोपरी मदत करत असतो. परिस्थितीला समोर जाऊन त्याचा सामना करून परिस्थितीला पराभूत करायचा आहे आणि स्वतः पुढे जायचं आहे. या मुलीने जे काम केलं तिच्या कार्याला माझा सलाम आहे आणि तिच्या वडिलांचा, तिच्या पालकांचा मी मनापासून कौतुक आणि धन्यवाद करतो. आणि भविष्यामध्ये ही मुलगी उच्च पदावर जाईल आणि आपल्या भागाचं नाव, आपल्या क्षेत्राचं नाव ती मोठं करेल असं माझी तिला मनापासून शुभेच्छा आहे. सर्वांनी या मुलीचं कौतुक केलेलं आहे, तिला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.